नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका सरळ सेवा जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. नवीन वर्षामध्ये 2025 102 पदाची परीक्षा आता सुरू झालेलीच आहे, परंतु त्याऐवजी 128 पदे येणाऱ्या 2 महिन्यामध्ये कधी जाहिरात येणार आहे, याची एकूण कोणती पुस्तके वाचायला पाहिजे, बेस्ट बुक लिस्ट. आता तुमच्याकडे एक वेळ आहे, ज्या विद्यार्थिनी महिलांनी फॉर्म भरायचे राहिले आहेत किंवा जे नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांच्याकडे वेळ आहे, त्याकरिता तुम्हाला आतापासून अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. 100% आपला या परीक्षेमध्ये निकाल आलाच पाहिजे, याकरिता तुम्हाला प्रयत्न मेहनत घ्यायची आहे, अभ्यास जास्तीत जास्त करायचा आहे, आतापासूनच सुरुवात करायची आहे. याकरिता आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत तुम्हाला. त्याकरिता अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आणि अंतर्गत करिता रेग्युलर बॅच आहे. आयसीडीएस संगणक विषयासहित सर्व विषयामध्ये समाविष्ट असणार आहे. यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? बॅच जॉईन केल्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, टॉपिक वाईज एमसीक्यू, त्यासोबत टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर लाईव्ह स्वरूपामध्ये लेक्चरला प्रेझेंट नसाल तर तुम्ही रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये कितीही वेळा पाहू शकणार आहात. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता लगेचच आपण पुस्तक यादी, बेस्ट बुक लिस्ट, कोणते बुक रेफर करायचे आहे त्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहोत. त्या अगोदर आपण सांगणार आहोत तुम्हाला बॅच जॉईन का करायची आहे. आता तुमचा जो 200 मार्काचा पेपर आहे, 200 पैकी जर तुम्हाला 100 मार्क पडत असतील किंवा 110 मार्क पडत असतील तर याकरिता कुठेतरी तुम्ही चुकताय किंवा कमी पडताय अभ्यासामध्ये, तर तुमचे जे ड्रॉबॅक आहेत, वीक पॉइंट आहेत, त्यावरतीच आपल्याला काम करायचं आहे. या आपण रेग्युलर बॅच सोबतच मेंटरशिप बॅच त्यासाठी सुरू केलेली आहे की तुमचं वेळापत्रक अगोदर दिलं जाणार आहे, त्यानुसार वेळापत्रकानुसार अभ्यास करून घेतला जाणार आहे. प्रत्येक 10 स्टुडंट मागे एक मेंटर असणार आहे. तुमचं पर्सनल गायडन्स सोबत टेस्ट सिरीज दर टॉपिक वरती असणार आहे. टॉपिक झाल्यानंतर टेस्ट सिरीज घेतल्यानंतर त्याचं अनालिसिस पण केलं जाणार आहे. तुमचे मार्क काउंट केले जाणार आहेत. मार्क किती कोणत्या सब्जेक्टमध्ये परत कोणत्या टॉपिकमध्ये कमी येत आहेत त्यावरती तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्या स्वरूपातच छान प्रकारे सर्व टेक्निकल फॅकल्टी अवेलेबल आहे. आयसीडीएस आहे, कम्प्युटर जो तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहे त्यासोबत मराठी इंग्लिश करिता पण तज्ज्ञ प्राध्यापक लोक अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला या बॅचचा 100% फायदा होणार आहे, कारण तसेच आपण तयारी करूनच घेणार आहोत. 100% यशाची हमी देणारी महाराष्ट्रामधील एकमेव अकॅडमी आहे OO academy. त्यासोबत आपण मेंटरशिप बॅच मध्ये तुमचं वैयक्तिकरित्या संपूर्ण मार्गदर्शन मेंटॉर्स केलं जाणार आहे. याकरिता जो सिलेबस दिलेला आहे बघू शकता आपण, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025 जी नवीन जाहिरात येणार आहे 128 पदाकरिता, जी शक्यता आहे म्हणजे पदे मंजूर झालेली आहे, फक्त आता परीक्षा झाल्यानंतर 102 पदाचे पेपर झाल्यानंतर तुमचं एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. अंतर्गतच्या अगोदर आणि नंतर सरळ सेवेची असणार आहे. कंपनी TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. ओके, आणि परत यामध्ये पण निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्हाला ही शेवटचा चान्स असणार आहे, कारण तर इथून पुढच्या ज्या जाहिराती आहेत 2026 सर्व जाहिराती MPSC मार्फत परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला शेवटचा चान्स आहे, शेवटची सुवर्ण संधी समजून दिवस रात्र अभ्यास करायचा आहे आणि यामधनं पोस्ट मिळवायची आहे. पात्रता काय असणार आहे, ज्या महिलांचं पदवी उत्तीर्ण आहे कोणत्याही विद्यापीठामधनं, कोणत्याही शाखेतून आर्ट कॉमर्स सायन्स मधनं पात्रता आहेत त्या विद्यार्थी, त्यासोबत ज्यांचं वयोमर्यादा 18 ते 38, सरळ सेवेसाठी बोलत आहे मी, अंतर्गतची वेगळी आहे, सरळ सेवेची 18 ते 38 ओपन करिता आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त वगैरे जे आहे त्याला अंशकालीन कर्मचारी वगैरे त्यांच्याकरिता वयोमर्यादा अजून शिथिलक्षम करण्यात आलेली आहे. ही तुम्हाला पात्रता सांगितलेली आहे. त्यानंतर जाहिरात कधी येणार आहे आणि सर्वात महत्वाचं जे आहे तुम्हाला आता अभ्यासाचा जी शिदुरी आहे तुम्हाला काय करायचं आहे आता या येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये ते बघा. सुरुवातीपासून आपण बघणार आहोत. यामध्ये पहिला अभ्यासक्रम मराठी तुम्हाला 10 मार्काला आहे, बरोबर, 10 दुनी 20 मार्काकरिता 100 प्रश्न 200 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे, 90 मिनिटाचा कालावधी आणि यामध्ये पण 2 सेक्शन करण्यात आलेले आहेत निगेटिव्ह सिस्टीम असल्या कारणाने. याकरिता तुम्हाला मोरावे सरांचं बुक रेफर करता येईल किंवा अकॅडमीच्या जो शॉर्ट नोट्स आहेत शब्दसंग्रह आणि टॉपिकच्या अवेलेबल आहेत अगदी कमी शुल्कामध्ये 250 रुपयामध्ये. त्यानंतर इंग्लिशला करिता आपण डबल अकॅडमीच्या शॉर्ट ट्रिक्स नोट्स रूल्स असेल, एरर्स असतील, कॉमन एरर त्यावरचा हा अंतिम उपाय पुस्तकासोबतच तुम्हाला कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आउटपुट इंग्लिश या विषयामध्ये 10 मार्काला 10 क्वेश्चन आहेत, त्याकरिता नोट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर महत्वाचा जो विषय आहे सामान्य ज्ञान, यामध्ये 4 ते 5 सब्जेक्टचा समावेश आहे. याकरिता सुरुवातीला तुम्हाला 5वी ते 10वीचे स्टेट बोर्ड वाचून काढायचे आहेत, नोट्स काढायचे आहेत.
बघूया आपण पुढचं तर सांगणार ठोकळा वाचावा की नाही पुढच्या आयुष्यामध्ये, म्हणजे याच्यातच तुम्हाला त्याबद्दल डिस्कशन करणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला आता वेळ आहे तर काय करायचंय, 5वी ते 8वी 10वी पर्यंतचे, 5वी ते 10वी पर्यंतचे बुक रीड करून ठेवायचे आहेत. इतिहास, भूगोल, राज्यघटना. ओके. त्यानंतर इतिहासाकरिता अनिल कठारे किंवा 11वीचा इतिहास दिलेला आहे, महाराष्ट्र संदर्भात आहे, तो चांगल्या प्रकारे रीड करून ठेवायचा आहे. त्यानंतर राज्यघटनेसाठी भगीरथ पब्लिकेशनचं कोळंबे सरांचं बुक रेफर आपण करू शकता अभ्यासाकरिता. त्यानंतर महत्वाचा जो टॉप विषय आहे भूगोल. भूगोलमध्ये जो सामान्य ज्ञान आहे मी जे सांगतोय एवढं जर तुम्ही रेफर केलं तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळणार आहे. पण किती 20 प्रश्न असणार आहे 40 मार्काकरिता, 20 पैकी तुमचे 20 प्रश्न बरोबर येण्याची शक्यता आहे. अकॅडमीच्या नोट्स प्लस खतीब सरांचं, के सागर पब्लिकेशनचं के खतीब सरांचं बुक आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा जो आहे चालू घडामोडी, तुम्हाला त्याकरिता करंट रिलेटेड आपण तर दर दिवशी 3 वाजता लेक्चर घेत असतो. त्यासोबत तुम्हाला पृथ्वी परिक्रमाचं मॅगझिन आहे, मासिक आहे, आणि त्यासोबतच लोकसत्ता आणि मठा महाराष्ट्र टाइम्स या दोन्हीपैकी एक न्यूजपेपर रीड करायचा आहे. आयसीडीएस जे टेक्निकल सब्जेक्ट आहे, कम्प्युटर आणि पोषण अभियानाकरिता पण डबल अकॅडमी मध्ये अपडेट नोट्स, या नोट्स मधनच आतापर्यंतच्या एक्झाम झालेले आहेत त्यामध्ये प्रश्न आलेले आहेत. त्यासोबत कम्प्युटर करिता तुम्ही बोबडे सरांचं, अभिजित बोबडे सरांचं बुक रेफर करू शकता. त्यामधल्या शॉर्ट नोट्स अगोदर काढून ठेवायचे. पुस्तकाचं पुस्तक तुम्हाला परत एक्झामच्या अगोदर रिवाइज करायचे नाही, ज्या नोट्स काढलेल्या तुम्हाला त्या रिव्हिजन करिता ठेवायच्या आहेत. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता 20 प्रश्न आहेत 40 मार्काकरिता. याकरिता तुम्हाला दर दिवशी 1 ते 2 तासाचा कालावधी झोप येताना याचा सराव करायचा आहे. कंटाळवाना जो पिरियड असेल तुमचा, खूप अभ्यास झाला आता कंटाळा येतोय अभ्यास करायचा किंवा झोप येते, तर त्यावेळेस तुम्हाला गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करायची आहे. याकरिता डबल अकॅडमीच्या शॉर्ट नोट, त्यासोबत सचिन ढवळे सरांचं बुक आहे, सतीश वशे किंवा पंढरीनाथ राणे यापैकी कोणताही बुक, सर्व बुक चांगलेच आहेत, त्यापैकी तुम्हाला ज्या शॉर्ट ट्रिक्स आहेत प्रत्येक बुक मध्ये दिलेल्या आहेत, तुम्हाला रेफर करता येणार आहे. त्यानंतर ठोकळा वाचावा की नाही आणि कधी वाचावा, तर या प्रश्नाचं उत्तर आता मी सांगतोय. बरेच विद्यार्थी विचारतायत फक्त ठोकळा वाचला तर सामान्य ज्ञान कव्हर होईल का? नाही होणार. माझं स्पष्ट मत आहे, होणार नाही. कधी वाचायचा ठोकळा? शेवटच्या दिवसामध्ये. तुमची आता परीक्षा 7 दिवसावरती आलेली आहे, त्यावेळेस तुमचं रिव्हिजन करिता, रिवाइज करिता शॉर्ट तुमच्या ज्या नोट्स आहेत त्यासोबतच ठोकळ्याला रिव्हिजन द्यायचे आहे. सुरुवातीपासून जर तुम्ही ठोकळा वाचत असाल तर परीक्षेमध्ये मार्क पडणार नाही, डिपेंड तुमच्यावरती आहे. लास्ट रिव्हिजन करिता तुम्ही ठोकळ्याचा वापर करू शकता. सुरुवातीपासून कोणत्याच विषयाकरिता ठोकळा वापरू नका. कोणत्याच, मी आता पब्लिकेशनचं नाव घेणार नाही, पण कोणत्याच वाचू नका. सरळ सेवेकरिता तुम्हाला मराठीमध्ये आउट ऑफ येत आहेत, बुद्धिमत्तामध्ये आउट ऑफ येत आहेत, राहिला तुमचा विषय सामान्य ज्ञानचा आहे, त्याची चांगली तयारी, त्याची यशाची हमी तुम्हाला किंवा मार्काची हमी आपल्या अकॅडमी घेणार आहे. कारण जशी तयारी तुमच्याकडून परीक्षाभिमुख अप्रोच असणार आहे, टेस्ट सिरीज असेल किंवा प्रत्येक टॉपिकचे कन्सेप्ट असतील ते क्लिअर झाल्याशिवाय, तुम्हाला समजल्याशिवाय अकॅडमी पुढे जो क्लास आहे जाणार नाही. जोपर्यंत तुमचं मार्क चांगले येणार नाहीत त्या विषयामध्ये तोपर्यंत हे क्लास चालू राहणार आहे. ओके, हे झालं संपूर्ण तुम्हाला अभ्यासक्रम समजून सांगितलेला आहे. त्यासोबतच जी अंतर्गतची 272 पदाची जाहिरात येणार आहे त्याकरिता पण अकॅडमीमध्ये बॅच उपलब्ध आहे. ज्या महिलांना 10 वर्षाचा अनुभव आहे अंगणवाडी सेविका म्हणून, तसेच ज्यांचं वय 45 वर्षापेक्षा कमी आहे त्यांच्याकरिता ICDS संगणक विषयासहित बॅच उपलब्ध आहे. 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर ऍडमिशन घेऊन अभ्यासाला पण लागायचं आहे. तुमच्याकडे पण कमी कालावधी आहे आणि सरळ सेवा परीक्षेकरिता पण कमी कालावधी शिल्लक आहे. परत जाहिरात आल्यानंतर आपली धावपळ होते, काय करू आणि काय नाही, क्लास जॉईन करू का अभ्यास करू, काय करायचं, त्यासाठी तुम्हाला पूर्वतयारी करिता लागायचं आहे. जे विद्यार्थी जाहिरातीच्या अगोदर, विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थिनी जाहिरातीच्या अगोदर अभ्यासाचं नियोजन करतायत, अभ्यासाला सुरुवात करतायत, त्यांचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होतं, नाव असतं. त्याकरिता आतापासून तयारीला लागा, कारण तर ही परीक्षा तुमच्याकरिताच आहे. शेवटचं वर्ष असं म्हणून समजायचं आहे, कारण पुढच्या वर्षीपासून MPSC मार्फत सर्व सरळ सेवा घेतल्या जाणार आहेत. ओके, तसेच आपल्याला ही संपूर्ण माहिती दिली त्याबद्दल व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. आणि ज्यांचे एक्झाम चालू आहे त्यांच्याकरिता OO academy तसेच माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छान पेपर सोडवा आणि पेपर झाल्यानंतर तुम्ही अभिप्राय पण कळवायचा आहे.